मंत्रोच्चाराने सोयाबीन उत्पादनात वाढ नितीन गडकरींच्या पत्नी कांचन गडकरी यांचा दावा एकेकाळी पुरोगामी म्हणल्या जाणाऱ्या महाराष्ट्राची अधोगती किती झपाट्याने होत आहे याची अनेक उदाहरणे आता जागोजागी दिसू लागली आहेत त्यामध्ये आता हे गडकरी दाम्पत्यही माग नाही राजकारणाची पातळी अत्यंत खालच्या दर्जावर गेली आहे यावर टीका होतेच पण अनेक गोष्टी धर्म पुरातन विज्ञान यांच्या नावाखाली खपून जात असतात वर्तमानपत्रातल्या बातमीनुसार सेवा सदन संस्थेच्या अध्यक्षा सामाजिक कार्यकर्त्या कांचन गडकरी यांचा प्रयोगशील शेतकरी या पुरस्काराने गौरव करण्यात आला आहे हा पुरस्कार त्यांना वसंतराव नाईक प्रतिष्ठान आणि वनराई फाउंडेशनतर्फे देण्यात आला महाराष्ट्रातील हरित क्रांतीसाठी मोठे काम केलेले माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या कुटुंबियांचे प्रतिष्ठान असल्याने या पुरस्काराला महत्त्व आहे कांचन गडकरी या नितीन गडकरींच्या पत्नी आहेत त्या बोलताना म्हणाल्या शेतात बियाणे पेरल्यापासून धर्मसंस्कार केले तर शेती भरघोस उत्पादन देते आम्ही आमच्या धापेवाडीमध्ये स्त्रीसुक्त आणि मंत्रोच्चार ऐकवल्यावरती उत्पादन वाढले आणि विशेष म्हणजे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू व्यासपीठावर उपस्थित होते कृषी विद्यापीठाचे कुलगुरू उपस्थित असताना कांचन गडकरी म्हणजे नितीन गडकरींच्या मिसेस अशा तऱ्हेचं विधान करतायत आता याविरुद्ध बोलायचं म्हणजे हिंदू धर्माचा आव्हान असले मंत्रोच्चार पाखंडी बाबा स्वामी ज्योतिष रत्ने खडे विरुद्ध बोलण्याचं पातक केलं नरेंद्र दाभोलकर यांनी आणि त्यांचं काय घडलं त्यांना मिळाली शिक्षा असे असे तर त्यांनी समोरासमोर चर्चेचा आव्हान दिलं सम जमीन पाणी हवामान समान ठेवा आणि एका पट्ट्यावर मंत्रोच्चार करून उत्पादन वाढवून दाखवा ही गोष्ट म्हणजे एखादा बदाम फेकून त्याचं कवच चावत बसावं तशी धर्माची अवस्था करून टाकलेली आहे आणि यात सुशिक्षित उच्च शिक्षित नवीन पिढी सामील आहे ह्या उच्च शिक्षणाने अंधश्रद्धा यांचा काही संबंध नाही हे दिसून येते तरुण पिढी आणि अस्थगत झाली पिढी यांची तुलना की ते लक्षात येतं याचं मूळ कारण हे आहे की विवेकानंद म्हणाले तसे ज्या समाजातील अज्ञानी बहुजन हळूहळू शिक्षण घेऊन वर जातात ते अर्थातच समाजातील उच्चवर्गीयांचे अनुकरण करतात त्यांच्यात रूप पाहतात त्यामुळे पुढे गेलेल्या समाज जबाबदारी असते की आपण शहाणपणानं वळणं युरोप अमेरिकेत ती जबाबदारी या वरच्या वर्गानं पार पाडली आणि म्हणून विज्ञानादिष्टीत कल्पना रुजूलेल्या आहेत सहज माहिती काढली सोयाबीनचं उत्पादन आपलं एक पॉईंट तीन कुट,